लेकरावर राहिले. आई बापांना पोरं शिकवायचे, ते सुशिक्षित बेकार व्हायला लागले. आता कुठेतरी पंच्याहत्तर वर्ष झालं नाही ते सत्तावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या निघाल्या, त्यातून सव्वा करोड मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळालंय. आता जर तुम्ही सगळ्या सोयीची अंमलबजावणी केली तर घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार. मग या बाजूला बोलायचं सोडून तुम्ही नेत्याच्या बाजूला बोलायला, मग तुम्ही इथून मग आमदार मंत्री झाला, तुमच्या नेत्यांनी निवडून आणलं तुम्हाला का तुमच्या नेत्यांनी तिकडे कॅनडातून आणलं होतं मतदान? मतदान करायला आम्ही, तुम्हाला मोठं करायला आम्ही, तुमच्या डोक्यावर गुलाल टाकायला आम्ही, आणि आमच्या लेकराच्या बाजूला बोलायची वेळ आली तुम्ही तुमच्या नेत्याकडून बोलणार. बरं ठीक आहे, तुम्ही आमच्या आता बोर्ड काढले, चलो मुंबईचे काढले ना, आता तुमच्या सभा असल्यावर तुम्ही आमच्याच गावात लावणार आहेत चलो सोलापूर, चलो करमाळा. मग आता ते राहतील का? काढू नका, पण म्हणतोय आपण एक प्रक्रिया राबवायला सुरू केली कालपासून. तुम्ही सुरू करा सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्राचे सगळे लोक यांनी आपले बोर्ड काढले ना रोडचे. हा, मग आता आपण एक झेरॉक्सचं पान घ्यायचं आणि त्याच्यावर छापून आणायचं मी मतदार, आणि खाली लिहायचं मोठ्या अक्षरात पोटरे माझ्या दार द्यायचं आणि द्यायचं आपल्या कावडाला चिटकून. आता कुठं जाशील? आता नाही का आमच्या घरी यायचं? मतदान कुठे आमच्या घरीच आहे ना, आणि दाराला चिटकून ठेवलं पोटरे माझ्या दारात यायचं. तू म्हणतो ना आम तिकडे येऊ नको, आपल्या मोटरसायकलला सुद्धा चिटकायचं ते. आणि आता तर नवीनच फंडा सुरू झाला, तुमच्याकडे झाला नाही काय माहिती. ते म्हणतात आता उभाच राहायचं. आता मला सांगा, चौतीसशे चार फॉर्म झाले बीड जिल्ह्यात, आता हे आथरायचं कुठं? आणि इतके उमेदवार म्हणले होते चिन्ह कांदा बटाटो टमाटो गोटे गाटे कुठून द्यायचं? आता चिन्ह कुठून आणायची? आणि समजा आणली तर एका वस्तीवर एक केंद्र असतं, एक गावात असतं आणि एक शाळात असतं. हे गावाला इतक्या लांब दीड किलोमीटर आथरायचं कुठे? आणि आथरीला समजा एखाद्या मराठ्याच्या रानातून तो जर मला उचल मायातून तो आणि नाही उचलिलं, आणि समजा सकाळी आजोबा नंबर लागले आणि त्यांना चिन्ह दिसत नाही, त्याचा नातू खासदार किलो उभा राहिला आणि त्याचं चिन्ह आहे गोटा किंवा तंबाटू, आणि त्याला जर नाही सापडून ते जर सकाळी लागलं लाईनला तिकाड्याकडील वाजले त्याला तीन जाया, बाकीच्या मतदान खावा करायचं.
अरे लईच फजिती आणली, कुणी आणली ही शक्कल आणि कुणी नाही. परेशान झाले ती, त्यांना काहीच कळना आता काय करायला पाहिजे. आता ऐकण्यात काय देशील आपण, तो विनाकारण केसे करायला लावतो, तू वाटलं हटते नाही. मग हे तेवीस लोक माझ्या आजूबाजूचे त्यांनी नेले, त्यांना वाटलं बिन मी बी फोन नाही लावला, म्हणलं बसा तुम्ही तेवीस जण जाऊन देऊ. अरे मराठ्याचं जर कल्याण होईल ना, मग कुठं डोकं पिकीचा, मी बी येतो म्हणलं मागून थोड्या दिवसांनी. ते परेशान झाले, दोन दिवस बसून ठुले ठुले म्हणले जाऊन द्या. त्यातलं एक असं निभार होतं, ते म्हणलं माझ्याकडे मोटरसायकल बी नाही, काहीच नाही, मी गरीब माणूस आहे, मी घेत असतो, फाशी नाहीत मला घरी नेऊन सोडा. येताना घरी तर नेऊन सोडत सोड येताना पन्नास रुपयाची भेळ खाऊन आला त्यांच्या. मराठ्याच्या पोराच्या बी नादी लागणं एवढं सोपं नाही, तुम्ही आमच्यावर अन्याय करू नका, मी तुम्हाला सरळ सांगतो. गोडी गुलाबीना तुम्ही आमची सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, नाही तर तुम्हाला सोपं जाणार नाही आणि मी जाऊ बी देणार नाही, कारण मी खानदानी मराठ्यांचं पोरग आहे, मराठ्यांशी गद्दारीच करणार. मी तुम्हाला सोडत नाही, तुम्ही किती आडवे या नाही तर उभे या. आणि माझ्याकडे एकदा मंत्री आल्याला डबल येतच नाही. तुम्ही टीव्हीला बघा का, दर बाळीनं टोळी बदलून येते. तुमच्याकडे नांगर आणतात का? नांगराला कसं दुपारून खांदे बदली देत बैलाची, तसंच काम आहे. एकदा तेव्हा आला दुसऱ्या बारीने दुसरा पाटील, ते म्हणजे ते नको लय कचाकच बोलवतो म्हणे ते. कारण मी काय चुकीचं नाही करत, माझ्या जातीकून बोलतोय. माझ्या बापा मी चुकीचं बोलतो, माझ्या जातीकून बोलतो मी, मग मी मरायलाही येत नाही. आज माझ्या शरीरात काय नाही राहिलं, फक्त आरक्षण मिळूस तर माझ्या शरीरानं मला साथ द्यावं एवढीच माझी इच्छा आहे. कसं हे आरक्षण देत नाही तेच मी बघतो आता, कारण हे उपोषणामुळे माझं शरीर बी मला आता लई साथ देत नाही. फक्त आरक्षण मिळूस तर साथ मिळाव. तुम्हाला तुमच्या लेकराच्या डोक्यावर ओबीसीतून आरक्षणाचा गुलाल टाकलाच म्हणून समजायचा, कुणी आडवा होता. फक्त जाता जाता एक सांगतो, एकजूट फुटू देऊ नका राजकारणासाठी. आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे, आयुष्याचं. आपल्या लेकराचं कल्याण होईल, पिढ्यांना पार त्यांचं कल्याण होईल. मला पाठबळाची तुमच्या खूप गरज आहे. कधी काळी जर वेळ आली तर आंतरवाली जसं आपण दीड दोन करोड संख्येनं जमलो होतो, तसं पुन्हा एकदा करायची वेळ येऊ शकते. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा करोडोच्या संख्येने उपस्थित राहून बघावं. यांच्यावरती यांची दहशत जर कमी करायची असली तर आपल्याला पुन्हा एकदा यांची दडपशाही काढण्यासाठी आपल्याला शांततेत पुन्हा एकदा एकत्र यावं लागतंय. काय जर हाक मारली तर पश्चिम महाराष्ट्रातला पाय पडून सांगतो, एकही मराठा घरी थांबू नका, सगळेचे सगळे महाराष्ट्रातले आपण एकत्र येऊ, एवढंच बोलतो. आणि पाठीशी ताकदीनं उभा राहा. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी केल्याशिवाय की यांचंही माग हटणार नाही, शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद.